नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. तर मी मागच्या म्हणजे एक महिना झाला मी माझ्या फ्रेंडच्या एंगेजमेंटला गेलेली आणि तिकडे मी ना माझं लुक केला होता, म्हणजे जस्ट नॉर्मली आपले हेअर कर्ली के कर्ली केले होते. तर एंगेजमेंटमध्ये मला आपले जसे आपले व्हिडिओ बघतात ते मला भेटलेले, आपले व्ह्युअर्स होते ते, तर त्यांनी मला विचारलं की कुठल्या पार्लरमध्ये केलं, म्हणजे जवळचेच होते त्याच्यामुळे विचारलं. तर मी बोललो मी हे घरीच केलंय. तर तुम्ही मला कदाचित प पंधरा वीस दिवस पंधरा दिवसापूर्वी मम्मीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, एक मी अगारोचं प्रोडक्ट घेतलंय. मी त्या अगारोचे प्रोडक्ट घेतच राहते, बट त्या अगारोच्या प्रोडक्टमध्ये मला हे प्रोडक्ट खूप जास्त आवडलं. प्रमोशन नाहीये, पण हे मी घरी केलं, त्यामुळे घरी केलं हे ऐकलं त्यांनी तर ते शॉक झाले की खरंच एवढं छान कसं केलं म्हणून. असं मला मी स्वतः केलं, काही टेन्शन नाही आणि एकदम इझिली होऊन गेलं. तर ते बोलले की तू एवढे सारे अगारो प्रोडक्टचे म्हणजे हे दाखवले, व्हिडिओ दाखवले काय काय आहे त्याचे युजेस वगैरे सगळे, तर त्याचं का नाही दाखवलं अजून व्हिडिओ? तुम्ही लवकरच दाखवणार आहे तुम्हाला. एवढा महिनाभर बनवलं नाही, बट मला थर्टी फर्स्टच्या सेलिब्रेशनसाठी आता आम्ही चाललोय सगळी फॅमिली मिळून बाहेर. तर आता मी ते प्रोडक्ट सुद्धा मी घेऊन जाणार आहे, कारण की तिकडे पण मला थोडी हेअरस्टाईल वगैरे करायची आहे. मग मला आठवलं की चला व्हिडिओ बनवायचा आहे, म्हणून मी व्हिडिओ बनवून पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेन करते. तुम्हाला खोटं वाटेल, रात्रीचं एक वाजलंय आणि आता मी व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे अर्ध शूट झालेलं आहे आणि अर्धा आता मी रात्री करणार आहे. त्यासाठी मला पुन्हा माझ्या सकाळचा ड्रेस वेअर करावा लागेल आणि मी तुम्हाला पूर्ण ते व्हिडिओ डिटेलमध्ये दाखवते, डेमो. आणि खूप छान रिझल्ट आहे. आता मी घेऊन पण जाणार आहे सोबत, सो पूर्ण व्हिडिओ बघा. तर मी माझ्या हेअरस्टाईलसाठी जे प्रोडक्ट यूज करते आज मला त्याचा रिव्ह्यू तुम्हाला द्यायचा आहे. अतिशय मस्त असं प्रोडक्ट आहे आणि एक मजेदार गोष्ट म्हणजे सहा प्रकारच्या हेअरस्टाईल मी एकच प्रोडक्ट मध्ये करू शकते, म्हणजेच हे सिक्स इन वन सुद्धा आहे. एकदम मजेदार प्रोडक्ट आहे आणि प्रत्येक ओकेशनला आपल्याला हे काम येऊ शकतं. कारण की आपल्या मुलींचं कसं असतं, कुठलाही कार्यक्रम आला, फंक्शन आला तर आपली हेअरस्टाईल आणि मेकअप हा प्रॉपर झाला पाहिजे, सगळ्यांमध्ये बेस्ट दिसलं पाहिजे. तर त्यासाठी मी यूज करणार आहे अगारोचं Imperial six in one multi hair styler. यामध्ये आपल्याला हीट प्रिव्हेंट करण्यासाठी ग्लोव्ज मिळालेले आहेत. तसंच हे आहे मेन युनिट आणि राईट आणि लेफ्ट आहे हे हेअर कर्लर. यासोबत आपल्याला मोठी वायर मिळालेली आहे, त्यासोबतच ही wire three sixty degree rotate होऊ शकते. बघा, याची पॅकेजिंग पण खूप छान केलेली आहे. यामध्ये आपल्याला भेटले एक volumizer brush, smoothening brush, hair combing brush आणि हे आहे हेअर ड्रायर. तसेच यामध्ये बाराशे वॅटची B L D C motor आहे आणि दोन वर्षाची वॉरंटी सुद्धा. तर हे बघा आहे मेन युनिट आणि याची वायर बघा किती लांब आहे, म्हणजे हे आपण किती लांब असलं तरी यूज करू शकतो. यूज करण्यासाठी एकदम इझी आहे. हे आहे एअर इनलेट, यामधून गरम हवा बाहेर पडते आणि हे आपण ड्राय क्लॉथने क्लीन सुद्धा करू शकतो. हे आहे ऑन ऑफ बटन, हे आहे फॅन स्पीड. यामध्ये तीन स्पीड सेटिंग दिलेले आहेत, लो, मीडियम, हाय. हे आहे हीट सेटिंग, त्याच्यामध्ये पण तीन सेटिंग दिलेले आहेत, लो, मीडियम आणि हाय. तर चला आता आपण डेमो स्टार्ट करूयात, कारण की माझे थोडेसे केस ओले आहे. आता मी हे तुम्हाला ड्राय करून दाखवते. त्यासाठी मी यूज करणार आहे ड्रायर. ही अटॅचमेंट जॉईन करणं सुद्धा एकदम इझी आहे. ॲरो एकमेकांवर आला पाहिजे आणि जेव्हा आपल्याला हे ओपन करायचं असेल तेव्हा हे बटन प्रेस करून खाली करायचं, अनलॉक होतं. आता मी याला पुन्हा लॉक करते आणि आता मी यूज करते.
आणि हो, हाय स्पीड आणि हाय हीट असेल तेव्हा आपण हा ग्लोव्ज यूज करायचा, कारण की गरम वाफ येते आणि त्यामुळे आपल्याला चटका बसू शकतो आणि त्याला प्रिव्हेन्शन म्हणून आपण हे ग्लोव्ज वेअर करायचं. आता मी केस ड्राय केले, आता मी हेअर कॉम्बिंग करून घेते या हेअर कॉम्बिंग ब्रशच्या मदतीने. हे बघा किती डिफरंट जाणवतं. हे कॉम्ब केलेले नाहीयेत आणि हे हेअर कॉम्ब केलेत मी, बघा एकदम स्मूथ आणि सिल्की झालेत, बघू शकता. आणि हे केस बघा पूर्ण फ्रीझी आहेत. तर हेअर कॉम्ब केले मी, आता इकडे मी स्मूथनिंग करून दाखवते. हे केस तसेच फ्रीझी आहेत, फक्त तुम्हाला रिझल्ट दाखवण्यासाठी मी हे केस पॅक करून घेते आणि ह्या केसांवरती तुम्हाला स्मूथनिंग करून दाखवते. स्मूथनिंग ब्रश यूज करते हेअर स्मूथ करण्यासाठी. बघा किती फ्रीझी हेअर होते आणि पूर्ण सिल्की आणि स्मूथ स्मूथ झाले आणि स्ट्रेट सुद्धा झालेले आहेत आणि जो गुंता होता पूर्णपणे निघून गेलाय आणि एकदम सिल्की आणि शायनी झाले. आता नेक्स्ट अटॅचमेंट आहे व्हॉल्युमायझर. याच्या साहाय्याने आपण एकदम मस्त आणि प्रॉपर व्हॉल्यूम आपल्या केसांना देऊ शकतो. जसं की क्राऊन एरिया आपण व्हॉल्यूम तयार करतो किंवा एक साईडने आपल्याला व्हॉल्यूम पाहिजे असेल तसा व्हॉल्यूम ही तयार करता येतो. आता मी तुम्हाला पुढे डेमो दाखवते. बघू शकता किती छान प्रकारे व्हॉल्यूम तयार झालाय. एकदम हेवी हेवी केस दिसत आहेत माझे आणि फुल भरलेले. वन साइड मला करायची होती हेअरस्टाईल, त्यामुळे मी आता या प्रोडक्टमधलं माझं सगळ्यात फेवरेट ते म्हणजे हेअर कर्लर. आता मी ती अटॅचमेंट जॉईन करते आणि तुम्हाला हेअर कर्ली करून दाखवते. जसं की मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की हे लेफ्ट आणि राईट सुद्धा येतं, म्हणजेच इनवर्ड आणि आउटवर्ड कर्ली करण्यासाठी आपण हे वापरू शकतो. जसं की आतल्या साईडनी कर्लिंग आणि आउटर साईडनी कर्लिंग. तर चला आता मी याचा डेमो करून दाखवते. सो एका साईडला मी तुम्हाला इनवर्ड आणि एका साईडला मी तुम्हाला आउटवर्ड करून दाखवते. आता काही कर्लरला आपल्याला रोटेट करावं लागतं, बट हे कर्लर असं आहे की हे ऑटोमॅटिक रोटेट होतं. आता मी बटन ऑन केलंय, हे बघ बघू शकता. बघा किती इझिली माझे केस त्याने रोटेट केले आणि एकदम मस्त कर्ल झाला. आणि याला स्प्रे मारून घ्यायचा म्हणजे हे कर्ल जास्त वेळ टिकून राहील. बघा मी एवढे केस कर्ली केले, अजून बाकी आहेत आणि ही साईड सुद्धा बाकी आहे. तर असे केस आपल्याला जास्त वेळ काळ टिकवून ठेवण्यासाठी सेटिंग स्प्रे लावणं खूप गरजेचं आहे. जसं जसं आपले आपण सेटिंग आपण जसे जसे केसांना कर्ल केलं तसं तसं लगेच सेटिंग स्प्रे लावायचा, म्हणजे जास्त वेळ टिकून राहतात, नाहीतर कर्ल पटकन ओपन होऊन जातील. आणि हे सतत यूज करून आपल्याला याची प्रॅक्टिस एकदम परफेक्ट होऊन जाईल ना, एकदम इझिली पटापट होऊन जाईल. तर मला सुद्धा याची प्रॅक्टिस करण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. मी पण नवीन नवीनच यूज करते, पण एकदम छान रिझल्ट मिळतोय आणि पूर्ण प्रॉपर होण्यासाठी मला थोडासा वेळ द्यावा लागेल आणि सतत यूज करून ते पण. बघू शकता तुम्ही किती छान माझे हेअर कर्ली हेअर कर्ली झाले आहेत. मला सॉफ्ट कर्ल पाहिजे होतं त्यामुळे मी हे ओपन केलेत. हे बघ बघू शकता तुम्ही. आणि मला जसे पाहिजे तसे मिळालेत. जेव्हा स्ट्रॉंग पाहिजे असते तर मी पटकन तसेच ठेवले असते किंवा मी सेट क्लिप सेक्शन क्लिपने मी ते जॉईन करून ठेवले असते, बट मला सॉफ्ट कर्ल पाहिजे होते त्यामुळे मी असे केलेत आणि स्प्रे मारलाय, बघू शकता. आता राईट साईडचं अटॅचमेंट मी जॉईन केली आहे. ही वेगळी अटॅचमेंट मिळालेली आहे. ही आहे लेफ्ट आणि ही आहे राईट. सो आता इकडचे आपण सेक्शन वाईज केस घेऊन प्रॉपर करून घेऊया.
मी ग्लोव्ज या हातात घालायला विसरली, पण तुम्ही जर राईट साईडचे हेअर कर्ल करत असतील तर तुम्ही लेफ्ट साईडच्या हातामध्ये हेअर ग्लोव्ज घातलं पाहिजे, जेणेकरून चटका बसणार नाही. हे बघा, दुसरी साईड सुद्धा मी कर्ल करून घेतली. किती छान केस झालेत माझे. तर अशाच प्रकारचं six in one hair styler जर तुम्ही दुसऱ्या ब्रँडचं घ्यायला गेले तर खूप जास्त महागामध्ये आहे, चाळीस ते पंचेचाळीस हजारच्या पुढे आहे. पण हे अगारोचं जे आहे एकदम बजेट फ्रेंडली आहे. हार्डली मला हे बारा हजारापर्यंत मिळालंय. मला रिझल्ट खूप छान वाटलाय आणि मला हे खूप जास्त आवडलंय. जर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तर बघा, एकदम छान प्रकारे हेअरस्टाईल झाली माझी. आणि मेन म्हणजे B L D C motor असल्यामुळे एकदम फास्ट आपली हेअरस्टाईल तयार करतं. आयनिक टेक्नॉलॉजी असल्यामुळे केस फ्रीजी होत नाही आणि तुटत सुद्धा नाही आणि इझिली सगळ्या गोष्टी तयार होतात. तर कसं वाटलं तुम्हाला प्रोडक्ट? तर आता मी पूर्ण बॅग वगैरे पॅक केली, उद्या आम्हाला जायचंय. ॲक्च्युली आम्हाला उद्या दुपारी जायचं होतं, बट आम्हाला सकाळी लवकर निघायचं, त्याच्यामुळे मी सगळी पॅकिंग रात्रीच करून ठेवली. आणि दुपारी जाण्याकारणाने मी मला विचार आलेला की मी सकाळी जाईन पार्लरला आणि वॅक्स वगैरे करून येईन, पण आता ऑप्शन नाही, त्याच्यामुळे मी घरीच वॅक्स करते. माझ्याकडे एमर्जन्सी वॅक्सचं सगळं काही रेडी असतं. तर आता मी वॅक्स करते हाताचे आणि पायाचे. So bye bye, take care. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. Bye bye.